शेतामध्ये सुद्धा लावायचे आता, शेतामध्ये जाऊ तेव्हा. हे जांभळाचं लावलंय, किती कळ्या आहे. खूप मोठं फुल असतं, ते फुल दाखवते. इकडे पण आली कुकी बघा आमची. कुकी बघ बेटा, इकडे बघ. अरे कुकी, कुको. नवीन व्हिडिओची मी सुरुवात करते आज. बघा आता मी तुम्हाला दाखवते, झाडं लावतोय आज आम्ही. काल काही वेळ भेटलाच नाही, संध्याकाळी आलो, कामातच गेला सगळा टाईम, घर साफसफाई करण्यात. आता तुम्हाला दाखवतो हां, झाडं लावतोय ते. ते झाडं दाखवतो जे लावलेले पहिले. इथे नारळ आहे, इथे मागच्या वर्षी वरून दाखवलेलं मागच्या व्हिडिओमध्ये. आता हे आहे रामफळ, सीताफळचं लावलेलं. आणि हे पहिले लावलेले ह्याला येतात सीताफळचं, हे त्या साईडचं रामफळचं. आणि हा आंबा आहे, हा लोणच्याचा आंबा असतो ना तो आहे हा इकडे. आणि ही आळूची पानं, आळूची पानं भरपूर आली ही बघा. आणि इकडे त्या साईडला लिंबू लावलाय. आणि इथे आता कंद लावलेले. हे बघा, त्या साईडला आळूची पानं भरपूर आहे. आणि त्याच्यात तिकडनं. आणि हा पेरू बघितला, पेरू आले त्याला. ते अजून झाडच लावतोय आम्ही. हे वाड्यात लावतोय, वाड्यामध्ये. आणि व्हाईट जास्वंदी, ही व्हाईट जास्वंदी त्या साईडला पण भरपूर आहे, भरपूर फुलं येतात ती या साईडला. आणि हा बांबूचं झाड, बांबू बांबूचं झाड. ही आळूची पानं आहे. आपल्याला आज रा जांभळाचे आणि रामफळ, सीताफळ ह्याची झाडं लावायची. आणि हे रामफळ हे पहिले लावलेलं, त्याला येऊन गेले रामफळ. हे बघा, हे रामफळाचं झाड खाली भरपूर आलेले रामफळ याला. आणि हे आंब्याचं आहे, लोणच्याला जे आंबा वापरतात ना तो आहे हा. आणि हे सीताफळ, सीताफळाचे हा आंबा लावलेला, कलम लावलेला झाला आता बऱ्यापैकी.
ह्या तुरी मागच्या वर्षीच्या ह्या तुरी तशाच ठेवल्या, बाकीचं वरत वरचं असं कापून टाकलेलं. तुरी. आणि आता कंद लावतोय, तुम्हाला दाखवते. हा कंद लावतोय आता, हे बघा कंद. आणि हे लिंबाचं लावलेलं, हा लिंबू आहे. इकडे सगळे आळूचे पान आहे, हे बघा खूप आहे तिकडे तिकडे लावते. हा पेरू बघा, पेरू आलेले त्याला. पेरू पेरू. हे सीताफळीच आहे ना, हे सीताफळ मस्त झाले, हे सीताफळ आहे. हे बांबू, बांबूचे बांबू हा पार पहिले लावलेला. कुकी, ही कुकी बघा आमची कुठे फिरते मस्त गावाला. कुकी ये, कुकू, ही बघा कुकी कुठे आहे, कुकी दाखवते ना तुम्हाला. कुकी कुठे आमची, कुकी ये ग, ये ये आमची कुकी दाखवते. ही आमची कुकी आहे. हा कुकी फिरते आमची गावाला. ये बेटा. ही जास्वंदी, मी तुम्हाला डबलची जास्वंदी दाखवते. हा खूप छान आहे तिची फुलं. जास्वंदी दाखवते. ही बघा किती कळ्या आल्या तिला, खूप मोठी झाली. देवाला फुलं होतात. किती कळ्या आहे बघा, एकाच फांदीला किती कळी आहे. बघा किती कळ्या आहे.
खूप मोठं फुल असतं, ते फुल दाखवते. इकडे पण आली होती जास्वंदी. हे बघा, हे फुल आहे तिचं, मोठे असतात. आणि केळी पण दाखवते तुम्हाला. हा, हे बघा कढीपत्त्याची रोपं, कढीपत्त्याची रोपं. हे छान कढीपत्ता झालाय. कढीपत्ता. ही केळी, केळी केळी दाखवते. ही केळी, ही केळी, ही बघा. ही हळद आहे बघा, तुम्हाला दाखवते. हा, हळद लावली. हळद. हा आंबा आहे. हा इकडे पण आंबा आहे. फणस, फणसाचं बघा किती मोठं आहे हे फणस. रामफळीचं रोप आहे, ते लावतोय. अजून एवढी लावायची. जांभळाचं आहे त्याच्यात, सीताफळाचं. कोंबड्याची पिल्ल, कशी कोंबडी, कोंबडी, कोंबडीची पिल्ल. कुकी कशी बघते? कुकी ये तू इकडे ये. कुकी बघू, कुकी कशी दिसते. कुकी इकडे बघ. अरे कुकी माझी कशी दिसते बघा. ए कुकी आमची, अरे कुकी आमची कशी दिसते. थांब कुकी, लांबून घेते ना थोडं. अरे कुकी बघा आमची. कुकी बघ बेटा, इकडे बघ. अरे कुकी, कुको, कुकी बसायचंय तिला. अरे बापरे, ओल्या ह्याच्यात बसायचंय कुकीला. कुकी कशी बसली बघा. कुकू आमच्या कशा बसलाय. कुकू आमच्या बसलाय.
हा मागे लावलेला चुरण होता, तो आता मस्त फुटला. आता परत लावायचे असे. हे सगळं काढून लावायचं आणि बाकीचं भाजी वगैरे बनवायला होते. हे असे कंद लावले हे तिकडे, तर हे काढून काढून लावायचे. पारिजाताचं झाड आहे, या साईडला लावले. ते सफेद जास्वंदी आहे तिकडे, दाखवते. हा हा गुलाब लावलेला. हे ब्रह्मकमळ बघा, कधीच आहे हा. आणि ही जास्वंदी, ही डब्बल डिबलची जास्वंदी, मस्त फुल खूप मोठं आहे त्याला, कलम होता तो. ते झेंडूचे झाडं बघा किती आले. हे झेंडूचे झाडं, हे झेंडूचे झाडं आहे सगळे. हे बघा, ह्याच्यात पण आले. ते सगळे झेंडूचे. ती बी पडली ना त्याच्याने आले ते. हे सगळे झेंडूचे. इथे गुलाब आहे, इथे गुलाब आलेला आहे, लावलेला आहे असं बारीक. ते पण आलाय गुलाब. हे पण पारिजाताचं झाड आहे. दोन्ही गेटच्या दोन्ही साईडला लावले पारिजाताचे झाडं. दाखवते हा तुम्हाला. मस्त फुलं पडतात इथे सगळे, आता नाही आहे. आणि ही तुळस, तुळस आहे, उंबर आहे. त्या साईडने दाखवते. इकडनं जास्वंदी लावली, गुलाब, हे पिंक कलरची गुलाब मस्त. हा वेल बघा, हा किती मोठा झालाय, पत्र्यापर्यंत गेलाय. आणि ही व्हाईट जास्वंदी आहे, दाखवते. हे बघा, व्हाईट जास्वंदी किती मोठी झाली. जास्वंदी व्हाईट कलरची आहे बघा. या साईडला कंपाऊंड आहे ना, कंपाऊंडच्या इकडे पण असे झाडं लावले, गुलाबाचं लावलंय. जास्वंदी जास्त आहे, जास्वंदीची.